डोंगरांना आगी लावल्यानंतर गवत चांगलं येतं या खुळचट समजुतीतून डोंगरांना आगी लावण्याच्या प्रमाणात वाढ होताना दिसतीये. आज दुपारी गोकुळ शिरगावजवळील डोंगराला लागलेली आग घुंगूरगावचे भाजप तालुका सरचिटणीस संजय खोत यांना दिसली. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत धाव घेऊन धाडसानं ही आग विझवली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या गंजा आगीपासून बचावल्या. खोत आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. आज दुपारी पुणे बेंगलोर महामार्गावरून भाजपाचे शाहूवाडी तालुका सरचिटणीस संजय खोत सहकाऱ्यांसमवेत चालले होते. दरम्यान गोकुळ शिरगाव गावाशेजारील डोंगराला आग लागल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी आपलं वाहन थांबवून आग विझवण्यासाठी धाव घेतली. त्यांची धडपड पाहून रस्त्यावरून जाणाऱ्या काही नागरिकांनी त्यांना सहकार्य केलं. आग लागलेल्या ठिकाणी शेतकऱ्यांनी गवत कापून गंजा रचून ठेवल्या होत्या. त्या गंजा वाचवण्यासाठी खोत आणि सहकाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. गंजीपासून अवघ्या 1-2 फुटावर गेलेली आग विझवून गंजा वाचवण्यात त्यांना यश आलं. या कामगिरीमुळे संजय खोत, राजाराम खोत यांच्यासह सहकाऱ्यांचं कौतुक होत आहे. दरम्यान आग लावणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी उपस्थितांनी केली आहे.